भगवंताची कृपा काही व्यक्तींवर होत नाही. त्या व्यक्तींची यादी तुलसीदासांनी दिलेली आहे. कोणाकोणावर देवाची कृपा होत नाही? म्हणे कौल काम वस कृपण विमूढा, अति दरिद्र अयशी अति बूढा, सदा रोग वस संतत क्रोधी, विष्णू विमुख श्रुती संत विरोधी. या माणसांवर भगवंताची कृपा होत नाही. आता जे वाममार्गी आहे, वाम मार्गाला जाणारे म्हणजे धर्मानं सांगितलेलं आहे ते न ऐकणारे जे लोक आहेत, निषिद्ध आचरण करणारे जे आहेत ते वाममार्गी आहेत, त्यांच्यावर भगवंताची कृपा होत नाही. जे कामी आहेत, ज्यांचं चित्त, ज्यांची दृष्टी कामानं भरलेली आहे, त्यांच्यावरही Dev Krupa करत नाही. पुढे सांगितलं कृपण मनुष्य असेल, कंजूस, अति कंजूस, त्याच्यावरही देवाची कृपा होत नाही. कंजूस लोक देवाला आवडत नाही. आणखी काय, शास्त्र तर पुढे जाऊन सांगतं कंजूस माणसाचं नाव सुद्धा घेऊ नये. काय होतं त्याच्यामुळं? म्हणजे आत्मनाम गुरोर नाम नामाति कृपणस्य च श्रेयस कामो न गृह्णीयात ज्येष्ठापत्य कलत्रयोः. आत्मनाम, सारखं सारखं स्वतःच नाव घेऊ नये, मी अमुक मी अमुक असं नाव घेऊ नये. पुढे सांगितलं गुरोर नाम, गुरुचं नाव सुद्धा घेऊ नये. सारखं सांगू नये आम्ही अमुकाचे शिष्य, अमुकाचे शिष्य, गुरुवर्य, सद्गुरुदेव असं काहीतरी म्हणा. पुढे सांगितलं नामाति कृपणस्य च, अतिकृपण माणसाचं सुद्धा नाव घेऊ नये आणि मोठ्या मुलाचं नाव सुद्धा आई वडिलांनी घेऊ नये. का? त्याच्यानं हित आणि कल्याण होत नाही म्हणून. अशी धर्मशास्त्राची आज्ञा आहे आपल्याला. मग यामध्ये कृपणाला सुद्धा घातलंय का? कारण कृपण माणसावर भगवंताची कृपा होत नाही. पुढे सांगितलं तुलसीदासांनी, जो अज्ञानी आहे, महामूर्ख आहे, त्याच्यावरही भगवंताची कृपा होत नाही. महामूर्ख कुणाला म्हणतात? ज्याला सज्जनांचं म्हणणं ऐकूच येत नाही. ऐकू येत नाही म्हणजे कानाला तर ऐकू येतं पण मनाला येत नाही, त्याला महामूर्ख म्हणतात. अशा महामूर्खावरही भगवंताची कृपा होत नाही. अतिदरिद्र माणसावर सुद्धा भगवंताची कृपा होत नाही. अतिदरिद्र म्हणजे पैशानं अतिदरिद्र नाही, सर्व असूनही ज्याची दारिद्र्याची वृत्ती जात नाही त्याला अतिदरिद्री म्हटलेलं आहे. म्हणून अशा अतिदरिद्र माणसाला त्याच्यावर सुद्धा भगवंताची कृपा होत नाही. अशा अतिदरिद्री आपल्याला बघायला मिळतात.
त्यांना कधी विचारलं ना बरं आहे का, ते कधी बरं आहे म्हणणारच नाही. ते म्हणतील आमचं काय असंच चाललंय, ही अडचण आहे, ती अडचण आहे, अमुक आहे, सतत रडत राहणार अशी काही माणसं आहेत. यांना अतिदरिद्र म्हणतात. अयशी माणसावर सुद्धा भगवंताची कृपा होत नाही. अतिबुढा तुलसीदासांनी म्हटलंय, म्हणजे अतिबुढा म्हणजे अति म्हातारा. अति म्हातारा कोण असतो त्याची व्याख्या करताना म्हटलंय, युवावस्थेमध्ये ज्यांनी इतका भोग घेतला विषयांचा की तारुण्यातच ज्यांना म्हातारपण आलं, इतके जे भोगी आहेत असे जे आहेत ते अतिबुढा, त्यांच्यावरही भगवंताची कृपा होत नाही. सदा रोग बस, जे सतत रोगाने ग्रसित आहेत. रोगाने ग्रसित आहेत म्हणजे शारीरिक रोगाने ग्रसित नाही, मानसिक रोगाने ग्रसित. मानसिक रोगाने ग्रसित म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे ज्यांच्या पुरेपूर भरलेले आहेत. मला तर हे वाचताना असं वाटतं की आपलंच वर्णन चालू आहे का काय, तुलसीदासांनी आपल्याकडे बघूनच हे सांगितलंय का काय असं वाटतं. आणखी कसे म्हणे विष्णू विमुख, जे भगवंताला विमुख आहे त्यांच्यावरही भगवंताची कृपा होत नाही. जे संतत क्रोधी आहे, ज्यांना मिनटा मिनटाला क्रोध येतो, मिनटा मिनटाला क्रोध येतो, त्यांच्यावरही भगवंताची कृपा होत नाही. पुढे सांगितलं तनपोषक, जे स्वतःच्या शरीराचं पोषण करण्यामध्ये लागलेले आहेत. फक्त मी चांगलं असावं, बाकीच्याच काय व्हायचं ते होऊ दे, अशी ज्यांची वृत्ती आहे त्यांच्यावरही भगवंताची कृपा होत नाही. जे श्रुती संत विरोधी आहे, म्हणजे वेदाची जे निंदा करतात आणि संताची जे निंदा करतात त्यांच्यावरही भगवंताची कृपा होत नाही. जे निंदित आहेत, लोक ज्यांची निंदा करतात कारण ते निंदित कर्म करतात, असे जे निंदित लोक आहेत त्यांच्यावरही भगवंताची कृपा होत नाही. आणखी सांगितलं अघखानी, म्हणजे पापाची खाण जे आहेत, सतत पाप करत राहतात, त्यांच्यावरही भगवंताची कृपा होत नाही. मग एवढी मोठी यादी तुलसीदासांनी दिली आणि सांगितलं या सगळ्यांवर भगवंताची कृपा होत नाही.